जर तुमच्या बाळाचं वय 1 ते 4 वर्ष असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्या फायनान्शियल प्लॅनिंगसाठी तुम्ही एक छोटी 2,500ची SIP start करा. ती कंटिन्यू करा नेक्स्ट 20 वर्ष. आता बाळाचं वय झालेलं असेल 24 वर्ष आणि त्याची स्वतःची कमाई स्टार्ट झालेली असेल. ही SIP आता त्याला ट्रान्सफर करा आणि त्याला नेक्स्ट 11 वर्ष ही सेम 2,500ची SIP continue करायला सांगा. 11 वर्षानंतर टोटल 35 वर्षानंतर तुमच्याकडे कमीत कमी 1.5 करोडची व्हॅल्यू बनलेली असेल. हे 1.5 करोड त्याला नेक्स्ट 30 वर्ष 1 लाख रुपये महिना देत राहतील पर मंथ आणि यानंतरही त्याच्याकडे 1 करोडची व्हॅल्यू शिल्लक राहील. तुमच्या नेक्स्ट जनरेशनला असा वारसा सोडून जा ज्यामुळे त्यांना पैशांची कमी भासणार नाही. जर तुम्हाला हे एक्झाम्पल थोडं कॉम्प्लेक्स वाटत असेल तर मला मॅसेज किंवा फोन करा, मी डिटेलमध्ये समजावून सांगेल. Thank you.